नमस्कार मैत्रिणी हो, व्हिडिओ करायला उशीर झाला, पोरांचे पेपर सुरू आहे आता. तर आपल्याला आज करायची ही भेंडी. हे बघा, ही भेंडी मी धुवून घेतली आणि फॅन खाली वाळवून घेतली, नंतर त्याला पुसून घेतली आणि याचे शेंडा आणि बुडूक कापून घेतलं. आता याला कापायची कशी बघा, ही एवढी भेंडी याचे तीनच तुकडे करायचे. हे बघा, एक आणि हे दोन, हे झाले तीन तुकडे. हे बघा, तीन तीन तुकडेच करायचे याचे, हे भेंडीचे. हे अशी कापून घ्यायची. हे बघा, हे अशी कापते मी आणि तुम्हाला नवीन पद्धतीची भेंडी करून दाखवते. हे बघा, मी अशा प्रकारे ही भेंडी कापून घेतली. एका एका भेंडीचे तीन तीन तुकडे केले. हे बघा, असे तुकडे केले मी याचे आणि मी छान अशी भेंडी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर आता कढई ठेवली आहे, त्या कढईमध्ये तेल टाकलं एक पळी. आता त्याच्यामध्ये आपण हे मोहरी टाकू. हे बघा, ही मोहरी टाकली. धुवून पुसून हिला छान कोरडी केली आणि मग हिला कापून घेतली. हे बघा, मोठे मोठे तुकडे केले. आता आपण ही भेंडी आहे ना याच्यात टाकून घेऊ आणि याच्यात थोडं मीठ टाकू म्हणजे ती नरम होईल. हे बघा, हे थोडंसंच मीठ टाकते मी, बाकी मीठ आपण नंतर टाकून घेऊ. हिला थोडं हलवून घेऊ. छान होईल ही भेंडी. अशी भेंडी तुम्ही का करून पहा आणि डब्यावर पण छान होते ही. डब्यावर द्यायला मुलांना शाळेमध्ये खूपच छान होते. आता मी हे हलवून घेतलं सगळं. आता मी याच्यावर दहा मिनटं झाकण ठेवते आणि दहा मिनटातून मधून मधून हलवायचं याला. छान असं सोनेरी रंगावर हे झालेलं आहे. हे बघा, याला तुटू नाही द्यायचं, हळूहळू गॅस बारीक गॅसवर करायचं. आता मी हे पण याच्यावर काढून घेते. हे बघा, आपली बटाटे आणि भेंडी तयार आहे. आणि आता आपण याच्यामध्ये आणखी एक पळी तेल टाकू. गॅस जरा फुल करू.
आणि याच्यात हे कुटलेला लसण टाकू. हा कुटलेला लसण थोडा होऊ देऊ याला. छान वास येतोय हे बघा लसणाचा. आता हा निम झाला आहे. आता आपण याच्यात कांदा टाकू. हा कांदा पण थोडा होऊ देऊ तांबूस. गॅस मी फुल केलेला आहे. या भेंडीमध्ये अद्रक टाकायची नाही. हे पण जरा बरंच झालेलं आहे, त्याचा कच्चापणा गेलेला आहे. याच्यात आपण मिरची टाकू. हे बघा हिरवी मिरची कापलेली आहे मी, ती हिरवी मिरची टाकू. याला थोडं होऊ देऊ. याच्यात हा एवढा हिंग टाकू. हे बघा याच्यात हिंग टाकला. हा चमचा पहा केवढा आहे, एवढूसा चमचा आहे. हे दोन चमचे लाल तिखट टाकू. हे बघा हे हळद टाकू एक चमचा.
आणि थोडंसं धना पावडर. हे बघा, हे छान हलवून एकजीव करायचं. आता याच्यात टमाटर टाकून घ्यायचं. याच्यात थोडं मीठ टाकायचं. टमाटर टाकलं ना आपण ना, आता याच्यात थोडं मीठ टाकायचं. हे बघा, आणि गॅस बारीक करून द्यायचा. एक वेळा फिरवून घ्यायचं छान आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. हे बघा, हा मसाला छान झालेला आहे. हे बघा, मस्त झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये हे टाकून घेऊ. हे बघा, आणि छान असं एकजीव करून घेऊ. मस्त छान भेंडीची भाजी तयार होईल. आता हे एकजीव केल्यावर आपण आणखी दोन तीन मिनटं याला झाकून देऊ. वरून कोथिंबीर फिरवून नंतर आणि छान मी गॅस कमी केलेला आहे करू आपण आणि त्याला फक्त पाच मिनटं होऊ देऊ. अशा प्रकारे आपण याच्यात कोथिंबीर टाकून घेऊ. हे बघा, गैरा मोठा कोथिंबीर छान असं, आणि त्याला छान असं एकजीव करून घेऊ. हे बघा, छान अशी भेंडीची भाजी तयार झालेली आहे. आपण या ट्रेमध्ये काढून घेऊ. गॅस मी बंद केलेला आहे आणि याच्यावर झाकण ठेवून देऊ आणि याच्यावर थोडा कोथिंबीर टाकून देऊ. हे बघा, अशी छान भाजी मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. हे बघा, बटाटा भेंडी खूपच छान झालेली आहे. आणि अशी भाजी तुम्ही पण बनवा, तुम्ही पण माणसांले डब्यावर द्या, मुलांना पण डब्यावर द्या आणि तुम्ही पण खाऊन पहा. ही भाजी आवडली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका.